नमस्कार, Marathi update Guru या युट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवरती बीएड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बीएड कॅप प्रोसेस सुरू झालेली आहे. साधारणतः पंधरा जुलैपर्यंत सर्व जे महाराष्ट्रातील कॅन्डिडेट आहेत तर यांना हे फॉर्म भरता येणार आहे. तर सध्या अनेक विद्यार्थी फॉर्म भरत आहेत, परंतु काही कमीच विद्यार्थ्यांचे फॉर्म सध्या व्हेरीफाय झालेले आहेत. तर तुम्हाला प्रतीक्षा करायची आहे, तुमचा देखील फॉर्म, तुमचे सर्व डॉक्युमेंट ॲक्युरेट असतील तर लवकरच तुमचा फॉर्म व्हेरीफाय होणार आहे. अनेक कॅन्डिडेट आपल्याला व्हॉट्सअप असेल, त्यानंतर कॉल असेल किंवा युट्यूबवरती अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की आता आमचा फॉर्म लॉक करून झालेला आहे आणि काहींचे फॉर्म व्हेरीफाय देखील झालेले आहेत, तर आता याच्यानंतर पुढची प्रोसेस काय राहणार आहे, तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये परिपूर्ण माहिती देणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच बीएड कॅपमध्ये ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले आहेत, असेच कॅन्डिडेट आहेत ते पुढच्या प्रोसेससाठी पात्र राहणार आहे. तर याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर एक म्हणजेच कॉलेज ऍड करण्याची जी लिंक असते ती, आणि त्यानंतर मेथड निवडण्याची जी संधी दिली जाते, तर ह्या दोन प्रोसेस मध्येच होत असतात. तर आता ही प्रोसेस कधी होईल या संदर्भात अजून कोणतीच तारीख आली नाहीये आणि अजून बीएडचं डिटेल कॅप राऊंडची जी नंतरची प्रोसेस आहे तर याचा वेळापत्रक देखील अजून आलेलं नाही. तर आता सध्या तरी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म व्हेरीफाय करून ठेवायचा आहे. तुम्हाला यामध्ये नंतर एकदा का फॉर्म तुमचा व्हेरीफाय झाला तर तुम्हाला काहीच करायचं नाही. तर दरवर्षी आधी कॉलेज नोंदणी सुरू होते आणि नंतर कॅन्डिडेटना ऍडमिशन फॉर्म आहे, जे कॅप प्रोसेस आहे तर ही सुरू करून दिली जाते. पण यावर्षी दोन्ही प्रोसेस एकाच वेळी सुरू झाल्याने तर अजून तरी तुम्ही पोर्टलवरती जर गेला असता तर एकाही कॉलेजची नोंदणी अजून सुरू झालेली नाही. तर कॉलेजचे फॉर्म देखील सुरू झाले आहेत, परंतु कॉलेज आहेत कधी निवडण्यासाठीची संधी उपलब्ध करून दिली जाईल तर याची अजून डेट नाही आहे, त्याची नोटीस येईल आणि तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत संपूर्ण माहिती दिली जाईल. आता फक्त एकदा का फॉर्म तुमचा व्हेरीफाय झाला तर तुम्हाला मेथड निवडायची आहे. मेथड कशी निवडायची या संदर्भात देखील आपण माहिती देणार आहोत. आणि त्याच्यानंतर कॉलेजचे जे ऑप्शन फॉर्म आहे म्हणजे कॉलेजचे जे ऑप्शन द्यायचे आहेत तर ह्या दोन गोष्टी आता बाकी आहेत. तर या संदर्भात कधी नोटीस येईल, नोटीस आल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर लक्षात घ्या की जर तुम्हाला बीएड कॅप प्रोसेस संदर्भात जर काही शंका असेल तर आपल्या चॅनलवरती या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला बीएड करायचं असेल, कॅप प्रोसेस अंतर्गत तुम्ही फॉर्म भरला असेल तर बीएड ऍडमिशन पासून अगदी कॉलेजमध्ये प्रवेश मिळेपर्यंत सगळी खात्रीशीर माहिती मिळवण्यासाठी आपल्या Marathi update Guru या युट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.